2 दिवसापासून पावसाचा जोर थोडा कमी होता, पण आज सकाळपासून पुन्हा पावसाने सुरुवात केलेली आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या मेन इमारतीच्या दरवाजासमोरच पाणी साठलेले आहे. नगरपालिकेचे कर्मचारी ये जा करत असतात, पण या कर्मचाऱ्यांपैकी कोणालाही असे वाटले नाही की हे पाणी कसे जाईल यासाठी आपण प्रयत्न करू. महापालिकेच्या याच गेटमधून आयुक्तसुद्धा ये जा करतात. बघितल्यानंतर आता आपणच ठरवलं पाहिजे की स्वच्छता कर्मचारी आणि स्वच्छता निरीक्षक हे काय करतात. महानगरपालिकेच्या 1 नंबर शाळेजवळही झालेली आहे. महापालिकेकडून याबाबत कानाडोळा केलेला दिसून येत आहे. पाण्याचा साठा होतो पण त्याचा निचरा होत नाही. निचरा करण्यासाठी महापालिकेच्या आयुक्तांनी आदेश द्यावे असे अकबरभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हा युवक सरचिटणीस यांनी इशारा दिलेला आहे. त्यांनी आज आयुक्तांची भेट घेण्यासाठी त्यांच्या कार्यालयात गेले असता आयुक्त हे परगावी गेले असल्याचे त्यांना सांगण्यात आले. जर पाण्याचा निचरा लवकरात लवकर झाला नाही तर आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.